हॅलो फ्रेंड्स, morambaa या मालिकेमध्ये आज काय घडणार आहे ते आपण पाहूयात. रेवा म्हणत असते, अक्षय तूनं जे केलं होतंस ते आठव. तू बेशुद्ध होतास, तुला आता काहीही आठवत नाही आहे आणि तू नशेमध्ये सुद्धा होतास. तू त्यावेळेस काय केलंस ते आठव. आता मी प्रेग्नंट आहे असे ते आरोप करत असते आणि हे जे बाळ आहे हे तुझंच आहे. अक्षय म्हणतो, अगं काय बोलते आहेस हे तू, असे कसे शक्य होईल? मी तेव्हा बेशुद्ध होतो, हे कसे काय करण? आणि मी बेशुद्ध जरी असलो, नशेमध्ये जरी असलो, हे काम मी असे कधीच करू शकत नाहीत. रेवा म्हणू लागते, हे पहा, हे फोटोसुद्धा आहेत, हे सबूत आहेत की आपण जे काय केलं होतं ते ह्याच्यामध्ये आहे आणि तुला आपली ती मोमेंटसुद्धा आठवत नाही आहे का? अक्षय तिला ओरडतो व म्हणतो, तू काय बोलत आहेस आणि कसले मोमेंट, काही वाटेल ते बोलत आहेस, तोंडाला येईल ते. आणि हे फोटो कसे काय काढलात बरं तुम्ही? काहीही करू फोटो काढून मला तुम्ही अडकवण्याचा प्रयत्न करत आहात का? हे फार चुकीचं आहे, मी असली काम कधीच करू शकत नाही. तो रमाला सांगू लागतो, हे मला फसवत आहेत, अडकवण्याचा प्रयत्न करत आहेत, तू तरी माझ्यावरती विश्वास ठेव. एकजण बोलू लागतो, हे फोटो जे मी काढले होते ते फक्त तुझं प्रेम पाहून मी काढत होतो, ना की तुझ्या आरोपीसाठी. मला वाटलं नव्हतं तू हे असे काम करशील आणि आता तुझ्या मनामध्ये जे चाललं होतं ते मला तरी काय माहिती. मी फक्त आपलं फोटो काढायचं म्हणून ते काढले होते आणि तू हे केलंस, हे फार चुकीचं आहे बघ. आपला एक चांगला बछडा म्हणून मी हा फोटो काढला होता. अक्षय म्हणतो, तुम्ही आधी ते बछडा म्हणायचं बंद करा आणि काहीही बोलू नका, असे म्हणून ते फोटो फाडून देतो. तो रमाला सांगू लागतो, हे बघ, हे मला अडकवण्याचा प्रयत्न करत आहेत, तू तरी आता माझ्यावरती विश्वास ठेव, हे काय बोलत आहेत ते ऐकू नकोस. रमा म्हणू लागते, बरं ठीक आहे, आता जे झालं ते जाऊ दे, आता विसरते, आता जे घडलं त्याला आता काहीही करू शकत नाही आपण. इकडे रेवाची आई म्हणू लागते, काहीही करू शकत नाही म्हणजे माझ्या मुलीला आता काय करायचं? आता ती प्रेग्नंट आहे, तिचं काय करणार आहात आम्ही? रमा म्हणते, आता जे घडलं त्याला आपण काहीही करू शकत नाही, आता रेवाला आपल्याला इथे सांभाळावं लागेल, आता जे चुकी झालीत त्याला काहीही करू शकत नाही. अक्षय म्हणतो, अरे तू काय बोलत आहेस हे, त्याला इथे का बरं आपण सांभाळायचं आणि माझी काहीही चूक नाही आणि मी असले काम कधीच करू शकत नाही. रमा म्हणते, आता जे झालं ते जाऊ दे, आपण आता काहीही करू शकत नाही, आता आपल्याला तिच्याकडे लक्ष द्यावं लागेल. ती असे सर्वांना सांगू लागते, तिचा सांभाळ करावा लागेल, तिच्याकडे पाहावं लागेल, तिची आता प्रेग्नंट आहे ती, आणि अक्षय तुम्हीसुद्धा तिच्या आता सांभाळ घ्या, तिला पहा. अक्षय म्हणतो, अरे तू काय बोलत आहेस हे, मी का तिचा सांभाळ करू? पुढे आपण पाहतो, रेवा मनातल्या मनात सॉरी बोलते व तिला आठवू लागतं व ती म्हणते, अक्षय त्यावेळेस बेशुद्ध होता ते फक्त मलाच माहीत आहे की का होता आणि कसं. अक्षयला फार त्रास होत असतं व त्याला गोळ्या पाहिजे असतात. तो इकडे तिकडे टॅबलेट्स त्याचे शोधत असतो. त्याच्या रूममध्ये रेवा जाते व म्हणते, काय पाहिजे आहे तुम्हाला? तो म्हणतो, मला गोळ्या पाहिजे आहेत, मी ते शोधत आहोत. तर रेवा म्हणते, तुम्हाला माहीत नाही ते कुठे ठेवले आहेत? अक्षय म्हणतो, मला माहीत असतं तर मी शोधलो असतो का मग? रेवाला ती गोळी दिसतात व ते विचारू लागते, हे जर टॅबलेट्स तू नाही खाल्लं तर काय होईल? तर अक्षय सांगतो, मला एक काहीतरी झाल्यासारखं होतं व चक्कर आल्यासारखं होतं. रेवा म्हणते, बरं तेवढंच होते का? तसे म्हणून ते टॅबलेट्स घेऊन त्याच्यासोबत ती घेऊन जाते. असे हे सर्व घडलेलं रेवा आठवत असते. पुढे आपण पाहतो अक्षय रमाला बोलत असतो, तू माझ्यावर तर विश्वास ठेव, आता हे जे काही घडलं ह्याच्यामध्ये माझं काहीही नाही आहे. रमा म्हणते, आता जे झालं ते झालं, तिच्याकडे पहा ती काय करते. रेवा सर्वांना म्हणू लागते, तुम्ही माझ्यासाठी भांडू नका, मी निघून जाईल इथून वाटलं तर, पण तुम्ही माझ्यासाठी नका भांडू. इकडे अक्षय रमाला सांगत असतो, ती काहीही बोलत आहे आणि मनाला येईल ते बोलत आहे आणि मी असले काम का करू बरं? रमा म्हणते, जे झालं ते झालं, आता आपण त्याला काहीही करू शकत नाही. आता जे तुम्ही केलं ते आता आपल्याला दिसतच आहेत ना. आता ती प्रेग्नंट आहे, तिचा आता सांभाळ केला पाहिजे, तिच्याकडे तुम्ही पहा आणि याच्या आधीसुद्धा तुम्ही तिच्या इतक्या जवळ होताच. आता मला प्रूव्ह झाले की तुम्ही तिच्या इतके जवळ का होतात आणि ह्याच्या आधी जसं होतं तसं आता चालू दे. अक्षय म्हणतो, अरे काय बोलतेस, मला काय नाही हे करायचं असलं काही. रमा म्हणते, आता का नाही बरं करायचं, जसं चालू होतं तसं असू दे की आता मग. अक्षय म्हणतो, अगं माझं काहीही नाही आहे याच्यामध्ये, ती काहीही वाटेल ते बोलत आहे आणि मी पिला असलो, नशेमध्ये असलो आणि बेशुद्ध जरी असलो तर असले काहीही करू शकत नाही, माझ्या मनामध्ये सुद्धा येणार नाही असलं काही. रमा म्हणते, आता जे झालं ते झालं, ती आता प्रेग्नंट आहे, तिचा सांभाळ करा, तिला काय पाहिजे काय नाही ते बघा. अक्षयला फार वाईट वाटू लागतं, त्याच्या डोळ्यातून पाणी येतं. इकडे अक्षयची आई म्हणत असते की अक्षय असा कधीही करू शकणार नाही, मी त्याच्यावरती चांगला संस्कार दिला आहे आणि माझ्या संस्कारावर मला माहीत आहे की तो असले काम कधीच करू शकत नाही. तेथील आजी बोलते, तू एक आईच्या नात्याने बोलत आहेस, तू बाई होऊन बघ, म्हणजे तुला समजेल की काय आहे सत्य. आणि तो एक पुरुष आहे, त्याचं पाय घसरेलसुद्धा, असे आपल्याला सांगता येणार नाही की त्यानं काही काम केलंच नाही.
अक्षयची आई म्हणते, नाही, मला विश्वास आहे तो असले काम कधीच करू शकत नाही, मला विश्वास आहे त्याच्यावरती. आजी म्हणते, तू काहीही बोल पण तुला कळतं की नाही तू काय बोलत आहेस? ही एक मुलगी आहे आपल्या घरामध्ये, तिचा विचार कर, तिच्या आता प्रेग्नंट आहे ती आणि अक्षय असं करत नाही तू म्हणत आहेस. घरातील काही लोक बोलतात की अक्षय असं करू शकत नाही, त्याच्यावरती संस्कार चांगले आहेत आणि तो असं करल आम्हासनी नाही वाटत. तेथील एकजण म्हणतो, हो तो करेल नाही करेल पण अक्षयची बाजू घेणं हे चुकीचं आहे. आता हे काम पहा, आता ती मुलगी प्रेग्नंट आहे, तिचं काय करायचं आपण, तिच्यावरती लक्ष द्या. आपल्या मुलाचं चुकलं आपण ते पदरात घ्यावं असं नाही ना, आपण काय सत्य आहे आणि काय नाही ते पाहायला पाहिजे. आता कोणाचं चुकी आहे आणि कोणाचे नाही हे आपल्याला माहीत नाही. आता यामध्ये रेवा चुकली का अक्षय, ही खोटं बोलत आहे की अक्षय बोलत आहे आपल्याला माहीत नाही, ते आपल्याला सत्य करावं लागेल. काही लोक म्हणतात, नाही अक्षय आपला चुकणारच नाही, आपल्याला माहीत आहे तो कसा आहे, त्याच्यामुळे मी अक्षयनीच बाजूने आहे, तो आपल्याला माहीत आहे त्याचा स्वभाव कसा आहे तो. इकडे रेवा म्हणते, प्लीज तुम्ही भांडू नका आणि माझ्यामुळेच तर मुळीच भांडू नका, मीच इथून निघून जाते. आजी म्हणते, अगं तू कुठे जाणार आहेस आता, तू कुठेही जाऊ नकोस. काही लोक म्हणतात, बरं तू जा इथून निघून, वाटलं तर तुला आम्ही मदत करतो आणि तुझं काही सामान असेल तर ते सुद्धा घेऊन जा. आजी म्हणते, तू कुठेही जायचं नाहीस, आम्ही सांगितलं आहे ना, आणि सर्वांनी हिचा सांभाळ करायचा आहे. काही लोक म्हणतात, हो आम्ही सांभाळ करेन आणि हिलासुद्धा माहीत आहे ते कसं कराल आम्ही, हिचे आम्ही चांगले सांभाळ करेन. इथे आपला आजचा भाग संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.